नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी शिवाली आवली कोहली.
वा,
आता बिवाली
मी काय म्हणायचं?
बिवाली आवली कोहली.
ते म्हणतात मी म्हणायचं बिवाली आवली कोहली. हां thank you. हां
बरं, आता मी पावली म्हणाल्यावर आवली लवली कोहली म्हणाल ना?
हो,
बरं, मी पावली आवली कोहली.
मी आवली लवली कोहली. जमलं ना मॅडम थोडंसं?
थोडंसं.
तर मॅडमला एक छोटीशी भेटवस्तू देणार आहे. जी भेटवस्तू मॅडम मी दिली होती अशोक सराफ, ज्यांना आपण मामा म्हणतो, तर हे कागद मी आणलेत, हे दुबईहून आणलेत खास तुम्हाला देण्यासाठी.
बरं.
हां, तर हे कागद मी मॅडमला देणार आहे आणि ताई मला काहीतरी या कागदातून करून देतील, तर बघूयात नक्की काय आहेत ते. आणि आमच्या कार्यक्रमाचे निवेदक, महाराष्ट्र बाजारपेठचा कोणताही कार्यक्रम असो, जोरदार टाळ्या संतोषजी लिंबोरेसाठी झालेला पाहिजे, जोरदार.
बघा आता फक्त लक्ष द्या, पहा आपण काय करतायत ते. आणि काहीतरी सुंदरशी भेट वस्तू शिवाली मॅडमला या ठिकाणी देणार आहेत. यस, आशिषजी सांगतायत तसं तुम्हाला करायचं आहे. हा, बघूया काय करतायत. समोर दाखवा, चुरगळा, चुरगळून टाका कागद, फाडून टाका, टाका फाडा, हा फाडून टाका, करा तुकडे, करून टाका, पाहिजे तेवढे तुकडे करा, हा, करा तुकडे. हा, बघा बघा बघा, तुम्ही तुकडे करेपर्यंत ते काहीतरी करतायत वेगळंच. आ, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. आणि महाराष्ट्र बाजारपेठेच्या वतीने ही मानाची टोपी लावली टोपी यांनी.
बरं, आता आता मॅडमला आपण विचारूया की म्हणजे एक मला असं वाटते बरेच त्यांनी कार्यक्रम केलेत, मालिका केलेत, पण आत्ताचा क्षण हा त्यांच्यासाठी कसा वाटतो आपण त्यांना विचारूयात.
अ, खूप भारी वाटतंय. मी पहिल्यांदा या कार्यक्रमात आले आहे आणि thank you Kautik sir मला इथे बोलवल्या बोलवल्याबद्दल. I am so sorry, मी आधी टोपी घालते, मला जी लावली आहे तुम्ही. छान दिसते हां. <laughs> So thank you so much everyone. आणि मला इत- पहिली गोष्ट म्हणजे इतक्या बायकांना बघून जे काही भरून आलंय ना आज, मला खूप छान वाटतंय. सगळ्या मस्त साड्या नेसून आल्या. मी अ, शिवाजी मंदिरला नाटकाचे एकांकिकेचे प्रयोग करायला यायचे. आज पहिल्यांदा अ, कार्यक्रमात अ, एक अ, काय म्हणूयात, सेलिब्रिटी म्हणून आले असं नाही म्हणता येणार. <laughs> मला इथे एवढ्या मानाने बोलवलं त्याच्यासाठी खूप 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 thank you. आणि अ, नाटकाचे अ, प्रयोग असताना थिएटर जितकं हाऊसफुल असतं ना तितकंच आज ह्या तुमच्या कार्यक्रमासाठी आहे. सो खूप छान वाटतंय मला हे सगळं बघून आणि अ, भारी वाटतंय. आणखी काय बोलणार?
टाळ्या झाल्या, जोरदार टाळ्यांनी आपण खरंच स्वागत करूयात. मी विनंती करतो महाराष्ट्र बाजारपेठचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कौतिक सर आणि महाराष्ट्र बाजारपेठच्या आमच्या अनुजा मॅडम या दोघांनाही विनंती करेल त्यांनी कृपया करून व्यासपीठावर यायचं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया त्यांचं. तसेच निकिता मॅडम यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा पुढे यावं.
धन्यवाद.
टाळ्यांना.
आज या ठिकाणी महाराष्ट्र बाजार.